दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
पालखेड कॉलनी ते मोहाडी रस्त्याचे दुरावस्था कधी दूर होणार? नागरिकांचा संतापजनक सवाल. दिंडोरी तालुक्यातील पालखेड कॉलनी ते मोहाडी या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाल्यानं येथील या रस्त्याची दुरावस्था कधी दूर होणार असा संतापजनक सवाल नागरिकांनी, शेतकऱ्यांनी केला आहे. दिंडोरी तालुक्यातील महत्त्वाचा असणारा रस्ता हे रस्त्यावर झालेल्या पावसामुळे मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमध्ये पाणी साचते. त्यामुळे वाहनधारकांना रात्रीच्या वेळी आपली वाहने चालवताना जीव मुठीत घेऊन चालवावी लागते. याशिवाय या खड्ड्यांमुळे वाहनांची देखील पडझड व नुकसान होत आहे. कॉलनीपासून हाकेच्या अंतरावर येथे पूल आहे किंवा नाही हे देखील आता कळणे मुश्किल झाले आहे. दरवर्षी पावसाळ्यात या पुलावरून पाणी वाहत असते. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचा, वाहनधारकांचा, शेतकरी, शालेय विद्यार्थी यांचा संपर्क तुटतो. या पुलाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या पुलाला कठडे नसल्याने हा पूल पावसाळ्यामध्ये धोकादायक ठरत आहे. याबाबत येथील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी अनेक वेळा लोकप्रतिनिधींकडे तक्रार करूनही काहीच उपयोग होत नसल्याने याबाबत संताप व्यक्त केला जात आहे. तरी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर या रस्त्याचे खड्डे बुजवून या पुलाचे देखील काम करावे अशी मागणी शेतकरी व वाहनधारकांनी केली आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी बापू चव्हाण, दिंडोरी.
दिंडोरी वृत्तांत वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.